नमस्कार, जय Hindu राष्ट्र. सनातन राष्ट्र या संस्थेच्या वतीने शंखनाद महोत्सव आयोजित केला जातोय गोवा इथे. सतरा मे पासून एकोणीस मे पर्यंतचा हा महोत्सव आहे. खूप भव्य दिव्य स्वरूपामध्ये गोव्यामध्ये हा महोत्सव आयोजित केला जात आहे. सनातन संस्थेचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन करते आणि त्यांना या उपक्रमासाठी शुभेच्छा देते. सर्व Hindu बंधू बांधवांना, भगिनींना मी विनंती करते की या महोत्सवाला आपण आवर्जून उत्साहाने मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. संघटन में शक्ती है, या शक्तीचा आपण उपयोग करूया. आपलं राष्ट्र पुन्हा एकदा मूळ सनातनी विचारधारेवर आणण्यासाठी सगळ्यांना एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि हे महान कार्य सनातन संस्थेच्या वतीने या ठिकाणी होत आहे. खूप मोठ्या प्रमाणात ताकद इथे आवश्यक आहे सगळ्यांची. आर्थिक ताकद असेल, सामाजिक ताकद असेल, राजकीय ताकद असेल, अनेक वेगवेगळी मंडळी या ठिकाणी येणार आहेत. मग त्याच्यामध्ये अध्यात्मातले अनेक मान्यवर मंडळी आहेत, राजकीय अनेक मान्यवर मंडळी आहेत, आपापल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी उत्तुंग असं कार्य केले अशी ही अनेक मंडळी या ठिकाणी येणार आहेत. आपल्या सगळ्यांशी चर्चा करणार आहेत, विचार विनिमय या ठिकाणी होणार आहे. हे सगळे विचार ऐकायला, विचारांचं आदानप्रदान करण्यासाठी आपण नक्की एकत्र जमूया गोवा इथे सतरा मे ते एकोणीस मे. धन्यवाद.